सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत उन्हाळ्यात कुठले पदार्थ, कुठले अन्न पदार्थ खायचे आणि कुठले अन्न पदार्थ टाळायचे आहेत याच्याबद्दल. सध्या बाहेर हवेतील उष्णता खूप वाढत चालली आहे आणि त्याचा त्रास सर्वांनाच होत आहे. शरीरातील उष्णता देखील वाढत आहे आणि शरीरातील उष्णता वाढली की वेगवेगळ्या स्वरूपाचे त्रास आपल्याला होतात आणि या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी कुठले अन्न पदार्थ टाळायचे याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शरीरातील उष्णता वाढल्याची लक्षणं कोणकोणती आहेत हे आता आपण पहिल्यांदा पाहूयात. तुम्हाला अधिक प्रमाणात घाम येतो हे शरीरातील उष्णता वाढल्याचं लक्षण आहे. घामाला दुर्गंधी येणं हे देखील शरीरातील उष्णता वाढल्याचं दाखवतात. कधी कधी तुम्हाला खूप तहान लागते, काही सतत काहीतरी प्यावंसं वाटतं, थंड पाणी प्यावंसं वाटतं, हे शरीरातील उष्णता वाढल्याचंच एक लक्षण आहे. हातापायांची, तळपायांची आग होते, डोळ्यांची आग होते, डोळ्यांची जळजळ होते, चेहऱ्यावर पिंपल्स येतात, हे देखील तुमच्या शरीरातील उष्णता वाढल्याचं लक्षण आहे. तुमच्या लघवीचा रंग अधिक गडद होतो, अधिक पिवळा रंग होतो, लघवीला कमी प्रमाणात येते, हे देखील तुमच्या शरीरातील उष्णता वाढल्याचं एक लक्षण आहे. चेहऱ्यावर पिंपल्स येणं हे देखील शरीरातील उष्णता वाढल्याचंच एक लक्षण आहे. संपूर्ण शरीराची आग देखील काही वेळा होते. त्वचेवर वेगवेगळ्या रंगाचे रॅशेस, पुरळ येणं हे सुद्धा उष्णता वाढल्याचंच एक लक्षण आहे. तर तुमच्या शरीरातील उष्णता वाढली असेल किंवा शरीरातील उष्णता वाढू नये यासाठी उन्हाळ्यात कोणकोणते पदार्थ खाणं आपण टाळायचं आहे हे आपण प्रथम पाहूयात. तर पहिला पदार्थ म्हणजे लाल मिरची पावडर किंवा रेड चिली पावडर जी आहे लाल मिरच्यांपासून बनवली जाणारी जाणारी लाल मिरची पावडर आपण आहारात घेण्याचं टाळायचं आहे, कारण यामध्ये उष्णता अधिक प्रमाणात असते आणि या उष्णतेचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे लाल मिरची पावडर तुम्हाला तुमच्या आहारातून वर्ज्य करायची आहे. यानंतरचा दुसरा पदार्थ म्हणजे अल्मंड्स किंवा बदाम. बदाम देखील हे उष्ण प्रवृत्तीचे समजले जातात. उन्हाळ्यात जर तुम्ही न भिजवता बदाम खात असाल तर ते देखील तुमच्या शरीरातील उष्णता वाढवणार आहेत. त्यामुळे उन्हाळ्यात जर तुम्हाला बदाम किंवा इतर काही ड्रायफ्रुट्स खायचे असतील तर ते रात्रभर भिजवून मगच सकाळी खा, त्यामुळे उष्णतेचा त्रास तुम्हाला होणार नाहीये. यानंतर म्हणजे चहा, कॉफी यासारखी पेय तुम्हाला उन्हाळ्यात अगदी टाळायची आहेत किंवा कमी प्रमाणात घ्यायची आहेत. या पेयांमुळे देखील कॅफीनचं आणि उष्णतेचं प्रमाण तुमच्या शरीरातलं वाढणार आहे आणि उष्णतेचा त्रास नक्कीच तुमच्या शरीराला होणार आहे.
यानंतरचा पुढचा पदार्थ म्हणजे आंबे. आंबे देखील उष्ण प्रवृत्तीचे समजले जातात, त्यामुळे आंबे एका बैठकीत खूप खायचे नाहीयेत. हळूहळू म्हणजे दररोज दोन ते तीन आंबे इतकेच आंबे तुम्ही एका दिवशी खायचे आहेत. आंबे खाताना आधी ते पाण्यात भिजवून मग खायचे आहेत. आंब्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विटामिन्स, मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आंबे खाणं टाळायचं नाहीये, तर आंबे खाताना काही काळजी घ्यायची आहे आणि त्यामुळे आंबा तुम्हाला बाधणार नाही किंवा आंब्यामुळे शरीरातील उष्णता वाढणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यानंतरचा पुढचा पदार्थ म्हणजे तळलेले तेलकट पदार्थ उन्हाळ्यात अतिशय कमी प्रमाणात खायचे आहेत, कारण हे तेलकट पदार्थ पचवण्यासाठी, त्याचं डायजेशन होण्यासाठी शरीराला अधिक प्रमाणात उष्णता निर्माण करावी लागते आणि ही उष्णता तुमच्या शरीराला नक्कीच घातक ठरू शकते. त्यामुळे तेलकट तळलेले पदार्थ तुम्हाला उन्हाळ्यात आहारातून वर्ज्य करायचे आहेत. हे सगळे पदार्थ तुम्हाला आहारातून वर्ज्य करायचे आहेत. मग नक्की तुम्हाला आहार, आहारात घ्यायचं तरी काय आहे? तर जी काही थंड फळं आहेत, टरबूज, खरबूज, कलिंगड यासारखी थंड फळांचा तुम्हाला तुमच्या आहारात समावेश करायचा आहे. ताक तुम्ही उन्हाळ्यात नियमित घ्यायचा आहे. यानंतर कोहळ्याचा ज्यूस हा देखील शक्तिवर्धक, वेगवेगळ्या विटामिन्सने युक्त असा समजला जातो आणि याशिवाय कोहळ्याचा ज्यूस, कोहळ्याचा रस अतिशय थंड समजला जातो शरीरासाठी, त्यामुळे कोहळ्याचा रस हा देखील तुम्ही उन्हाळ्यात घ्यायचा आहे. त्यानंतर नारळ पाणी हे देखील तुम्ही उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात प्यायचं आहे. नारळ पाणी हे उन्हाळ्यात अमृताप्रमाणे समजलं जातं, त्यामुळे नारळ पाण्याचा समावेश देखील तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीन मध्ये करायचा आहे. यानंतर पाणी भरपूर प्रमाणात प्यायचं आहे. उन्हाळ्यात पाण्याचं प्रमाण शरीरातलं वाढवायचं आहे. दररोज अडीच ते तीन लिटर पाणी तुम्ही घ्यायचं आहे. हे पाणी पिलं तरच तुमचं शरीर थंड राहण्यास मदत होणार आहे, तुमच्या शरीराचं टेम्परेचर मेंटेन करण्यास मदत होणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यात पाणी पिण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. लिंबू पाणी दिवसातून दोन ते तीन वेळा घ्यायचं आहे. या लिंबू पाण्यात तुम्ही जर डिंक मिक्स करून घेतला तर त्याचा देखील शरीराला फायदा होणार आहे. डिंक हा देखील थंड गुणधर्माचा असल्याने डिंकामुळे देखील शरीर थंड राहण्यास मदत होणार आहे. असे थंड असणारे पदार्थांचा तुम्ही तुमच्या आहारात समावेश करायचा आहे आणि उष्ण पदार्थ टाळायचे आहेत आणि आपल्या शरीराला कूल, थंड आणि निरोगी ठेवायचं आहे. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.